फक्त शहर विकसित करत चाललात. प्रशासन असेल, गव्हर्नमेंट असेल, आज एवढे सिडकोचे नोड विकसित होत आहेत, पण रस्ते नाही, पाणी नाही, लाईट नाही. बेसिक नीड जर कोणाला देता येत नसतील गव्हर्नमेंटला, तर कशासाठी एवढं नोड विकसित करतायत? की मोर्चा काढल्यानंतर फक्त दहा दिवस पाणी देऊ नका, कायमस्वरूपी कायमस्वरूपी आम्हाला सगळ्यांना त्याच्यावर पाणी पाहिजे.
अधिकारी होते वायदंडे आणि त्यांचे सर्व सहकारी होते, जे सिडको प्रशासनाचे मूळ साहेब गायकवाड सर्व आणखी त्यांचे सगळे होते. आम्ही पण हिंदवी सर्व लाईन चालू करतोय, बोला एकोणीस तारखेनंतर नाही, आम्हाला उद्याच्या उद्या चालू पाहिजे. शनिवारी चालू झाली की नाही लाईन? ही ताकद कुणाची आहे? तुमची, आपली.
समजत नाही. आणि त्यांची हे गेंड्याची कातडी, आमच्या आंग्रे सर नेहमी म्हणतात की सिडको म्हणजे गेंड्याची कातडी. अहो सर, किती वेळा त्यांना टोचणी मारायची? आता हा शे हा शेवटचा टोचणी आहे. याच्यानंतर जर सिडको प्रशासन जागृत झालं नाही तर इथे आत्मदहन करण्यात येईल. हे हा त्यांना माझा इशारा आहे.
मध्ये मतं मागायला आली होती, तर पाणी गटार माझा विषय नाहीये, असे हे खासदार यांच्याकडनं का अपेक्षा करणार आम्ही? म्हणजे तुम्ही विचार करा, जे लोक इथं एक सव्वा लाख लोक राहतात, पाणी प्रश्न माझ्यासाठी नाही, मी फक्त संसदेत कायदा बनवण्यासाठी, कुठला कायदा बनवणार ते खासदारालाच माहिती असेल, पण एवढे दोनशे टक्के त्यांनी अहो निवडणुकीच्या तोंडावर लोक आश्वासन देतात की आम्ही तुम्हाला पाणी देऊ, ते तर निवडणुकीचं मत मागायला ते म्हणतात पाणी बिणी माझा प्रश्न नाहीये म्हणतात, ते आमदार सोडवतील असं त्यांनी सांगितलं, ऑन रेकॉर्ड आहे.
म्हणजे खासदारांनी दुर्लक्ष केलेलं आहे या प्रश्नाकडे असं
मग ते काय लक्ष येतील? म्हणजे अतिशय अकार्यक्षम खासदार आम्हाला वाटतात.
सिडकोने दोन हजार दहा सालापासून करंजाड्याची डेव्हलपमेंट चालू झालेली आहे आणि आज दोन हजार चोवीस आहे, म्हणजे आज चौदा वर्ष चालले आहेत. प्रभू रामचंद्रांचा वनवास चौदा वर्षांनी संपला होता, परंतु करंजाडेवासियांचा वनवास काय संपलेला नाही आहे. गेल्या अनेक वर्ष आम्ही त्याच्याकडे पाणी पुरवठ्यासाठी सातत्याने की कंटिन्यू आम्हाला पाणी पाहिजे, परंतु ते महिनाभर पाणी येतात, अकरा महिने पाणी देत नाही. पुन्हा मोर्चा काढला का आठ दिवस पाणी देतच नाही. म्हणून आम्ही आता काय केलेलं आहे की सर्व राजकीय पक्षांच्या चपला बाजूला ठेवून, सर्व संघटना बाजूला ठेवून सर्वसामान्य नागरिक आता रस्त्यावरती उतरलेला आहे. दोन जूनला आमची मिटिंग झाली, आम्ही आम्ही सिडको प्रशासनाला सांगितलं होतं का दोन जर का दहा तारखेपर्यंत आमचा पाणी प्रश्न सुटला नाही तर आम्ही मोर्चा काढू. दहा तारखेपर्यंत त्यांनी लक्ष दिलेलं नाही. मग अकरा तारखेला जेव्हा आम्ही त्यांना पत्र दिलं की आता आम्ही अठरा तारखेला जे एन पी टी हवे अडवतोय, त्यावेळी त्यांच्या हालचाली सुरू झाल्या. मग आमची त्यांच्यावर बैठक झाली, त्यांनी सांगितलं आम्ही तुमचा पंधरा दिवसात प्रश्न सोडवतो. बोला आम्हाला पंधरा दिवसात नाही, आम्हाला लगेच प्रश्न सुटला पाहिजे. मग त्यांनी सांगितलं शुक्रवारी प्रश्न सोडवतो, मग तुमचा हे थांबूया. शुक्रवारी पुन्हा आम्हाला त्यांनी बोललं की नाही नाही आम्ही पुढच्या हप्त्यात, आम्ही बोललो आता आम्ही थांबणार नाही, आम्हाला तुम्ही उद्यापासून, म्हणजे शुक्रवारी जेव्हा आमची बैठक झाली तेव्हा एम जे पी होती, सिडको प्रशासन होते आणि आम्ही सगळे नागरिक तिथं होतो. तेव्हा सांगितलं की उद्याच्या म्हणजे शनिवारी त्यांनी पाणी चालू केलेलं आहे, आम्ही त्यांचं स्वागत करतो पाणी चालू केल्यामुळे. पण आता अडचण अशी आहे की दरवेळी ते फसवतात, दोन दिवसांनी पाणी चालू करतात आणि मग देत नाही. आता आमचा हा जो मोर्चा आहे तो आता आलेलं पाणी म्हणजे जी वरची लाईन चालू झालेली आहे ती बंद होता कामा नये. कारण काय झालं माहिती आहे का, आम्हाला अडचण काय नव्हती, कुठला सिडको होता, फक्त प्रशासकीय लोकांची मानसिकता नव्हती. कारण त्यांनी जादू नाही केली दोन दिवसामध्ये. जी वरची लाईन आहे आमची जे एन पी टी लाईन आहे ती पंधरा एक वर्षापासून ती तयारीत होती, परंतु त्यांचं कनेक्शन दिलेलं नाही, जुनी लाईन बंद केलेली होती. आज जुनी लाईन बंद केल्यामुळे आम्हाला पाणी येतोय आणि हा पाणी कायमस्वरूपी आम्हाला पंधरा वीस एम एल डीची गरज आहे. वीस एम एल डी पाणी जर का आम्हाला आला तर आमचा प्रश्न सुटणार आहे. आणि हे प्रश्न आज दोन दिवसापूर्वी सुटलेला आहे, परंतु न कायमस्वरूपी सुटला पाहिजे. परत करंजाडेवासियांना इथे टँकर दिसता कामा नये. आमचा जो लढा आहे तो टँकर मुक्तीचा आहे. मग आम्हाला आता शंका येते की टँकर लॉबी कुठेतरी कार्यरत होते का? म्हणजे दोन दिवसात जर का प्रश्न सुटला, जो दोन वर्षात सुटलेला नव्हता तो आज सुटलेला आहे, म्हणजे कुठेतरी टँकर लॉबीचे कोणी हप्ते जातात का? कोणी टँकर लॉबीच्या माध्यमातून लोकांची इथं फसवणूक करतात का? तुम्हाला सांगतो, आम्ही फक्त दोनशे बिल्डिंगचा दोनशे स्वतंत्र सर्वे केला तर दीड कोटी रुपये त्यांचे सहा महिन्यात गेले पाणी विकत घ्यायला. म्हणजे हे हे हा जो चाललेला खेळ तो कुणासाठी चाललेला आहे? टँकर लॉबीसाठी का? सिडको जर का शहराचे शिल्पकार म्हणतात का टँकर लॉबीचे शिल्पकार आहेत? हा प्रश्न आमचा त्यांना आहे. म्हणून आता जो प्रश्न सुटला तो कायमस्वरूपी सुटला पाहिजे, अन्यथा आज तर आमचा आहेच, आज आणखी आंदोलन होते. हा आमचा सर्वसामान्य नागरिकांचा पहिला मोर्चा आणि या मोर्चातून जर का नाही सुटला तर आम्ही विधान भवनावर सुद्धा धडकणार आहोत. या सिडको कशी नालायक आहे, कशी नालायकपणा करते, लोकांना पाणी वाचून वंचित ठेवते, ते आम्ही संपूर्ण जगाला दाखवून देणार आहोत.
पाणी प्रश्न हा खूप जटिल आहे. आज तहानलेला भुकलेला हा करंजाडेकर माझा तहानलेला आज रस्ता उतरलेला आहे. खरोखर सगळ्यांना मी सलाम करतो, कारण जनतेची ताकद काय असते दाखवून दिलेली आहे.
झालं का? ए माईक ए माईक आहे, माईक.
लोक गृहीत धरतात की जनता सिडको गृहीत धरतात, जनता काय करू शकत नाही. आम्ही सेवाभावी संस्था, आम्ही आमच्या म्हणजे आम्ही स्वायत्त आहोत, आम्हाला कोण काय करू शकत नाही, पण त्याच्यात वाचवा वाकवायची ताकद ही जनतेमध्ये आहे.
आज दिवाळी साहेबांचा आदर्श घेऊन आम्ही पुढे चाललो. त्यांनी केलेला संघर्ष, शेतकरी असतील, कष्टकरी असतील, सामान्य जनतेने केलेला जो संघर्ष आहे तोच संघर्ष पुढे घेऊन चाललो आहोत. कारण आज बघतोय आपण गेले चौदा वर्ष विनोदजींनी सांगितलं वनवास, तो वनवास तो संपला नाही, खरोखर संपला नाही. कारण माझे करंजाडेकर आज हे वंचित आहेत पाण्यापासून. कारण आपण बघितले इथे आजूबाजूला शहर, मोठी मोठी शहर आहेत, उलवा आहे, करंजाडेच्या लागून पनवेल आहे, बाजूलाच कलंबोली आहे, खारघर आहे, तिथे सर्व प्रकारच्या सुविधा आहेत, पाण्यापासून सगळ्या सुविधा आहेत. आम्ही ना म्हणत तुम्ही स्मार्ट सिटी करा, स्मार्ट शहर करा किंवा आणखी काय करा, आम्हाला जगण्यासाठी पण पाणी तरी द्या. पाणी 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 करतो आम्ही, पाणी तरी जगण्यासाठी द्या, एवढी मापा इच्छा आहे. कारण तुम्ही हे करणार की नाही आम्हाला माहिती आहे, तुमची कुवत, तुमची क्षमता काय सिडकोची आम्हाला कळली आहे, म्हणून आम्ही काय मागत नाही, फक्त पाणी द्या. तर ह्यावेळेस पाणी दिलं नाही, कंटिन्यू ठेवले नाही तर पुढे खरोखर आम्ही विधानमंडळावर पुढे जाणार आहोत, लक्षात घ्या. कारण हा लढा संपणार नाही, इथे थांबणार नाही. आज जरी आमची फसवणूक झाली, वेळोवेळी आमची जी फसवणूक केलेली आहे, मागे असा आम्ही आक्रोश मोर्चा नेला होता, तेव्हाही त्यांनी आम्हाला गाजर दाखवलं, काही उपाययोजना करू, उपाययोजना करू सांगितलं, केल्या नाहीत, अजून अपुऱ्या आहेत. तर पुन्हा एकदा सांगतोय, त्यांनी जर पुन्हा फसवणूक केली तर पुन्हा आम्ही विधानभवनावर जाणार आहोत आणि मोठ्या संख्येने. आता तर ठीक आहे, हे पिक्चर आहे, ट्रेलर आहे, अजून पिक्चर तो बाकी आहे, म्हणून सगळ्यांना विनंती आहे. धन्यवाद.